आवडली बाबा?
फिल्म खूप छान आहे आणि मेन काय की स्वतः लेडीज फिट असेल ना तर ती स्वतःसाठी लढू शकते. जर ती स्वतःच फिट नसेल तर ती लढेल कशी? एकदम सुंदर स्टोरी आहे आणि स्वतः कसं लढावं हे जास्त त्याच्यामध्ये दाखवलं गेलं आहे आणि खरंच हे आजच्या स्त्रीला गरजेचं आहे. आजकाल किती रेपच्या केसेस वगैरे येत आहेत, काय काय येत आहेत, ते सगळं या सगळ्यातून लेडीजने कसं उभं राहायला पाहिजे हे छान दाखवलं.
किती स्टार देणार तुम्ही?
मी तर 5 स्टार देणार.
वामा मूवी कशी आहे?
हा, खूप सुंदर स्टोरी दिलेली आहे आणि प्रत्येक स्त्रीने स्वतःसाठी लढायलाच पाहिजे, तिचा हक्क तिला मिळायलाच पाहिजे. स्वतःच्या हक्कासाठी तरी तिने लढायला पाहिजे.
कश्मीरा कुलकर्णीची कशी आहे भूमिका, तुम्ही बघितली?
खूप छान आहे, सुंदर, अतिशय.
किती स्टार देणार मूवी?
5 star. Okay, thank you sir.
Movie बघितली तुम्ही, कशी आहे?
हो, बघितली, खूप अच्छी आहे, मस्त आहे.
स्त्रीबद्दल छान भूमिका केली आहे.
हा, छान भूमिका केली आहे.
आवडली?
औरत लोकांनी जास्त मस्त केले, हा मस्त आहे.
या मूवीला किती स्टार देणार तुम्ही?
हा?
या मूवीला किती स्टार देणार तुम्ही?
<laughs> म्हणजे 7.
लेडीज बद्दल छान होता, पण लास्ट सीन होता ना, म्हणजे जेंट्स युगो सोडत नाही, ते बरोबर आहे. जेंट्स कधीही स्वतःचा युगो सोडत नाही शेवटपर्यंत, हे मला जास्त आवडलं. हे खूपच छान आहे, खूप म्हणजे खूप छान वाटलं.
कश्मीरा कुलकर्णीची भूमिका कशी आहे? कश्मीरा कुलकर्णीची भूमिका
खूप छान. तिची तर भूमिका सुंदरच होती, पण मला लास्टचा सीन खूपच आवडला.
किती स्टार देणार या मूवीला?
7.
मूवी खूप मस्त आहे, स्त्रीच्या बाबतीत खूप छान दाखवलेलं आहे, सुपर वाटलं, एकदम मस्त, एकदम.
या मूवीला किती स्टार देणार तुम्ही?
10 out of 10.
तुम्हाला या मूवी?
हा मूवी फार चांगली आहे आणि ज्या कश्मीरा कुलकर्णी त्यांची पण ॲक्टिंग चांगली आहे आणि जे स्त्रियांवर अत्याचार होतात त्याच्याबद्दल या मूवीमध्ये छान दाखवलं आहे. तर मूवी सर्वांनी बघावी, स्त्रियांसाठी त्यांच्या आत्मसन्मानासाठी मूवी फार छान बनवली आहे.
किती स्टार देणार तुम्ही या मूवीला? किती स्टार किती देणार तुम्ही या मूवीला?
5 स्टार देणार.
कशी आवडली मूवी?
मूवी खूप छान होती. महिलांना काहीतरी खूप काही शिकण्यासारखं आहे याच्यामध्ये. माझ्यामध्ये सगळ्यांनी मूवी बघावी, खूप छान आहे. डान्स वगैरे खूप व्यवस्थित आहे एकदम.
स्त्रियाबद्दल लढाबद्दल या मूवी आहे, तुम्हाला कसं वाटली?
हा, खूप छान आहे. स्त्रियांनी नेहमी स्त्रियांनी बघावी मूवी. खूप 10 स्टार देते. खूप छान होती मूवी.
कश्मीरा कुलकर्णीची भूमिका कशी आहे?
खूप छान होती.
किती स्टार देणार तुम्ही या मूवी?
10 स्टार देणार. Thank.
एकदम मस्त आहे.
कश्मीरा कुलकर्णीची कशी आहे भूमिका त्यांची?
एकदम मस्त आहे. म्हणजे तिचा तो स्त्रीबद्दल जो आहे विचार तो एकदम मस्त आहे. म्हणजे आज का काळ आत्ताच्या जनरेशनसाठी ते खूप इम्पॉर्टंट आहे, एकदम बेस्ट आहे.
या मूवीला किती स्टार देणार तुम्ही?
मी तर
10 पैकी
10 out of 10.
कशी आहे मूवी?
चांगले.
काय आवडला मूवीमध्ये?
चांगलं स्त्रीचं जसं दाखवलं याच्यामध्ये, स्त्रीला म्हणजे प्राधान्य चांगलं, स्त्री कशी पुढे जाऊ शकते आणि तिला प्राधान्य कसं द्यायचं ह्याच्याबद्दल या मूवीमध्ये सांगितलं आहे.
कश्मीरा कुलकर्णीची भूमिका कशी आहे?
चांगले आहे, मस्त आहे.
तुमचे
चांगली मूवी आहे.
किती स्टार देणार तुम्ही या मूवीला?
10 out of 10.
मस्त मूवी होती, चांगली बनवले. म्हणजे स्त्रीच्या जातीवर जे बनवलेलं आहे, स्त्रीचा हक्क कसा असतो त्याच्यावर जे बनवलं, उत्तम म्हणजे उत्तम उदाहरण दिलेलं आहे पिक्चरमध्ये. स्त्री सक्षम होण्यासाठी जे त्याने जे केलेलं आहे ते सर्व व्यवस्थित केलेलं आहे.
कश्मीरा कुलकर्णीची भूमिका कशी आहे?
कुठल्याची?
कश्मीरा कुलकर्णीची भूमिका कशी आहे, कसा आवडला?
ती चांगली भूमिका केली त्याने.
मूवी बघितली तुम्ही?
हाँ, मूवी बहुत अच्छी थी, वुमेन एम्पावरमेंट.